श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तीन दशकानंतर गुढीपाडव्याला चालून आला खास योग. ही तुमची रास असेल तर घरात येईल पैसेच पैसे. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल. तो दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. पाडवा अगदी काही दिवसावरच आला आहे. यंदाचा गुढीपाडवा खूप खास असेल. या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. या योगामुळे काही राशींना गुढीपाडवाचा शुभ फलदायी ठरणार आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या प्रतिपदेला हिंदू नववर्ष सुरू होते. हिंदू पंचांगानुसार विक्रम संवत दोन हजार ऐंशी एक्क्याऐंशी हे नऊ नऊ एप्रिल रोजी दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. या दिवशी गुढीपाडवा आहे. महाराष्ट्रात हा सण विशेष उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होते. या दिवशी अनेक शुभ योग आहेत. त्यामुळे हा गुढीपाडवा बारापैकी चार राशींसाठी शुभ फलदायी ठरेल. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग आहे. शश राजयोगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळतील. तर कोणत्या आहेत त्या भाग्यवान चार राशी, ते आपण आज या स्वामी संदेशामध्ये ऐकणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण ऐका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा, भाग्यवान ठराल. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी शश नावाचा राजयोग होत आहे. हा योग मेष, वृषभ, धनु आणि मकर राशींसाठी लाभदायक आहे. मेष रास गुढीपाडव्याला होत असलेल्या शश राजयोगामुळे या राशींच्या व्यक्तींना भौतिक सुख मिळणार आहे. धनलाभाचे योग आहेत. या कालावधीत नवीन वाहन खरेदी करणं शुभ ठरेल. वृषभ या राशींसाठी यंदाचा गुढीपाडवा शुभ आहे. शश राजयोगाची शुभ फळ मिळतील. विवाहित व्यक्तींना आपल्या अपत्य सुख लाभेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. धनुरास राजयोगामुळे या राशींच्या व्यक्तींना प्रेमसंबंधात चांगली फळं मिळतील. विवाहित व्यक्तींच्या विवाह योग आर्थिकदृष्ट्या वृद्धी होईल.
कर. शश राजयोगामुळे या राशीच्या व्यक्तींना नशिबाची साथ मिळेल. सर्व काम विना अडथळा पूर्ण होतील. आईवडिलांच्या मदतीने प्रगतीचा मार्ग सापडेल. जुने वाद संपुष्टात येतील. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल. तो दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटापर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्यास सिद्धी प्राप्त होते, तसेच देवांची कृपादृष्टी लाभते. चैत्र शुक्ल प्रतिपदेला अमृतसिद्धी योग आहे. दहा एप्रिल सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी पाच. चैत्र शुक्ल प्रतिपदेला अमृतसिद्धी योग आहे. दहा एप्रिलला सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा योग असेल. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग शुभ मानले गेले आहेत. त्यामुळे या दिवशी शुभ कार्य करू शकता. गुढीपाडव्याला सकाळी सहा वाजल्यापासून ते सकाळी साडेसात वाजेपर्यंत पंचक आहे. दिवशी भवकर्ण आहे. तो सकाळी दहा वाजून नऊ मिनिटापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असेल. चैत्राची सुखात ज्या दिवसाने होते ते दिवस तो म्हणजे गुढीपाडवा. तो प्रत्येक हिंदूच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्या दिवसापासून रामाचे नवरात्र सुरू होते. ते रामनवमीला संपते. हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी अभ्यंगस्नान करावे व सूर्योदयापूर्वी गुढी उभी करावी असे मानतात. गुढी उभारी करण्याच्या काठीला प्रथम गरम पाण्याने अंघोळ घालावी. तिला हळद चंदनाची सुवासिक द्रव्याने प्रसादित करावे. तिच्यावर कोरे कापड, खण, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेची गाठी, कडुनिंब या सर्वांसमेत गुढी गुढ बांधावा व अशी साजलेली गुढवली अशी सजवलेली गुढी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत घरावर डौलाने उभी करावी. हा ब्रह्मध्वज आहे. आपल्या स्वतंत्र अस्मितेचे लक्षण आहे. विजयाचे प्रतीक म्हणून आपण गुढी उभारी करतो. चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रथम दिवशी पाडव्याला प्रभू राम सपत्नीक आपल्या सर्व दलासमवेत अयोध्येला चौदा वर्षाचा वनवास संपवून परत आलेला होता. त्या रावणाबरोबरच अतुलनीय विजयाचे कौतुक तुम्हाला. आपल्या आनंदाच्या प्रित्यर्थ गुढ्या उभ्या केल्या. आपली घरेदार सजवली. सोन्या माणसांसारख्या वैभवप्रसन्न रत्नांनी पूर्ण अयोध्या सजली होती अशी वर्णने वाचायला मिळतात. आनंदाचे प्रतीक म्हणून आपणही घरादाराला आंब्याची तोरणे बांधतो. फुलांच्या माळांनी घर सजवतो. सकाळी मुख्य मार्जनानुसार कडुनिंबाची कोवळी पाने, हिंग, ओवा, चिंच, यासमवेत द्यावीत असा प्रथात आहे. कारण कडुनिंब औषधी आहे, पण रसासमवेत आंबट, तुरट, तिखट यासारख्या याचे सेवन सु आयुर्वेदात महत्त्वाचे मानले आहे. वर्षाच्या सुरुवातीला मागच्या सगळ्या कडू गोष्टी मिळून टाकून मनातील नव्या गोड्यांसह नवीन वर्ष सुरू करा असे तर ही प्रथा सांगत नसेल. कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने अंघोळ करता, कारण उन्हाळ्यात होणाऱ्या त्वचारोगापासून बचाव करण्याचे सामर्थ्य ह्यात आहे. मुलांनाही डळवणी घालतात, म्हणजे उन्हात पाणी ठेवून त्या पाण्याने मुलांना आंघोळी घालतात. याचाच अर्थ लहान थोरांच्या जीवनशैलीत बदलत्या ऋतुमानानुसार बदल करून निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग या परंपरेत आहे. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी खाली उतरवावी. त्यापूर्वी तिला धणे, गूळ याचा नैवेद्य दाखवावा. त्यावर साखरेची गाठी मुलींच्या गळ्यात घालतात, तर मुलांना साखरेचे कडे देतात. प्रत्येक घरातील लहान थोरांनी नटूनथटून अलंकाराने सुशोभित होऊन गुढी उभारायचा दिवस, थो गोडधोडाचा दिवस, पंचांग पूजेचा दिवस, नवीन खरेदीचा दिवस, अन्न सजलेल्या सालां गृहलक्ष्मी बरोबरच चैत्र पावलांनी नटलेल्या या धर्तीच्या वसंत आगमनाच्या उत्साहाचा दिवस आपण ही दिमाखात साजरा करून या सर्वांनी. स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या व मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.